नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपले स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. जर बाळाला सतत सर्दी होत असेल, कफ वाढत असेल, खोकला येत असेल, सतत शिंका येत असतील तर त्याची काय कारणे आहेत आणि त्यासाठी आपण काय काय काळजी घ्यायला हवी, काय प्रभावी उपाय करू शकतो याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी असा सततची ॲलर्जीची सर्दी होण्यासाठी नियमितपणे एक रामबाण आणि प्रभावी असा उपाय पाहणार आहोत, जो की व्हिडिओच्या शेवटी असेल. वातावरणातील थंडावा, बदलते वातावरण, पाण्यातील बदल यामुळे काही मुलांना सतत सर्दी होणं, नेहमी शिंका येणं, खोकल्याचा कफाचा त्रास होणं ही लक्षणे बऱ्याचदा दिसून येतात. आठ वर्षाच्या खालील मुलांमध्ये ही लक्षणं जास्त प्रमाणात असतात. अशा वेळी पालकांसाठी ही काळजीची गोष्ट ठरते. इतर मुलांना हा त्रास सतत होत नाही, मग माझंच बाळ सतत आजारी का पडतं, त्यालाच नेहमी अशी सर्दी, खोकला, कफ का होतो? लहान मुलांमध्ये हा त्रास कायमस्वरूपी दिसण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे मुलांची रोगप्रतिकारशक्ती जन्मतः कमी असणं. लहान मुलांमध्ये अगोदरच रोगप्रतिकारशक्ती पूर्ण विकसित नसते. अशी मुलं जर त्या विषाणूच्या संपर्कात आली की लगेच त्यांना सर्दी, खोकला होणं चालू होतं. त्यासोबतच दिनक्रमातील काही चुकाही असतात, त्यामुळेही लहान बाळाला सतत सर्दी, खोकला होण्याची प्रकृती तयार होते. त्यामुळे लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवणं आणि दिनक्रमातील काही बदल करणं गरजेचं असतं, जेणेकरून हे त्रास बाळाला होणार नाहीत आणि अशी ॲलर्जीची सततची सर्दी बाळाला राहणार नाही. वारंवार सर्दी हे ॲलर्जी, जंतुसंसर्ग किंवा शारीरिक त्रास म्हणजे सायनस असण्याचंही लक्षण असू शकतं. तुम्हाला माहिती आहे का, दोनशेपेक्षा जास्त विषाणू सर्दी करण्यासाठी कारणीभूत असतात. त्यामुळे ज्या मुलांची रोगप्रतिकारशक्ती कमी असते ती मुलं या जंतूंच्या संपर्कात आली की लगेच त्यांना हा त्रास होणं चालू होतं. वारंवार होणारी किंवा ॲलर्जीची सर्दी कमी करण्यासाठी काही प्रभावी उपाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवणं गरजेचं असतं. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मुलांना पौष्टिक, पुरेसा आणि संतुलित आहार नियमित मिळणं गरजेचं आहे. त्यासोबतच पुरेसं आईचं दूधही नियमितपणे द्या. त्यास तसेच मुलांची पुरेशी शारीरिक खेळ, व्यायाम असणंही गरजेचं असतं. झोपही शांत असणं आवश्यक असतं. अतिप्रमाणातील भीती, काळजी, स्ट्रेस या गोष्टीपासूनही मुलांना दूर ठेवा. याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण sujan sangopan या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही चॅनलला भेट देऊन तो पाहू शकता. बाळ दीड महिन्याचं पूर्ण झाल्यानंतर सशक्त सुदृढ बाळाला नियमितपणे बालगुटी देण्याचे फायदे आहेत. त्यासोबतच आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्यानुसार मुलांना नियमितपणे च्यवनप्राश, सुवर्णप्राशन आणि आवश्यकता असेल तर काही औषधं, रसायनही चालू करू शकता.
नियमितपणे vitamin C, vitamin B, vitamin E, zinc, selenium, iron, calcium, magnesium आहारात येईल असा आहार द्या. त्यामुळे मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते. मुलांची रोगप्रतिकारशक्ती उत्तम झाल्यानंतर मुलं कमी प्रमाणात आजारी पडतात आणि त्यांचं वजन व्यवस्थित वाढतं. लहान बाळाला अशा पद्धतीचे कोणते च्यवनप्राश द्यावे, बालगुटी, सुवर्णप्राशन कशा पद्धतीने द्यावे याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. सर्दीचे विषाणू मुलांच्या तोंडात, डोळे, नाकातून शरीरात प्रवेश करतात. जेव्हा तुम्हाला खूप गर्दीच्या ठिकाणी, थंड वातावरणात किंवा सर्दी कफाच्या पेशंटच्या संपर्कात जायचं असेल त्यावेळी शक्यतो मुलांना मास्क मास्क वापरा. दोन वर्षानंतरच्या मुलांना तुम्ही मास्क वापरू शकता किंवा जर बाळ लहान असेल तर अशा ठिकाणी जाताना संसर्गजन्य व्यक्तीला मास्क घालणं योग्य आहे. लहान मुलांचा दिनक्रम व आहारात आवश्यक असणारे बदल. वातावरण थंड असताना किंवा थंडीत खूप लवकर शाळेत किंवा बाहेर जावं लागत असेल तर अशा वेळी मुलांना आंघोळ घालणं टाळा. आंघोळीनंतर जर मुलांना शरीराला थंडावा लागला तर सर्दी कफ खूप लवकर वाढतो. थंडी असताना लहान मुलांना शक्यतो कोमट पाणी पिण्यासाठी द्या. वातावरण खूप थंड असेल तर आंघोळीनंतर लहान मुलांना थोडासा गरम शेक देणं फायदेशीर ठरतं. सर्दी कफ असताना लहान मुलांना शक्यतो फळ, फळांचे रस, शहाळे, दही, ताक, पनीर, चीज असे पदार्थ देणं टाळा. सर्दी नसताना लहान मुलांना फळे देत असता ती शक्यतो दुपारी उन्हाच्या वेळेमध्ये द्या. म्हणजे दुपारी दोन ते चार दरम्यान ऊन असताना तुम्ही फळं देऊ शकता. परंतु जर मुलांना सर्दी कफ असेल अशा वेळी मात्र फळं देणं टाळा, कारण फळं ही कफ वाढवणारी असतात. सततची सर्दी किंवा सर्दीची प्रकृती असेल तर नियमितपणे झोपण्यापूर्वी तिळाचे तेल कोमट करून त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकू टाका. त्याने बाळाच्या छातीला, पाठीला, तळहात, तळपाय, कपाळ यांना व्यवस्थित मसाज करा. मसाजनंतर तेल हलकं पुसून घ्या आणि नंतर बाळाला झोपू द्या. त्यामुळे हे त्रास वाढणार नाहीत. थंड वातावरणात नियमितपणे मुलांना ड्रायफ्रूट आणि मसाले आहारात येतील याकडेही लक्ष द्या. त्यासोबतच चिकन, मटण, भाजींचे सूपही नियमित मुलांना देऊ शकता. सूप बनवताना मिरी, ओवा, दालचिनी, लवंग, अद्रक वापरा. लहान मुलांना जर सर्दी झाली असेल तर साजूक तूप वस्त्रगाळ करून एक एक थेंब दोन्ही नाकांमध्ये सोडा. त्यामुळे सर्दी लवकर कमी होण्यासाठी मदत होते. लहान मुलांना थंड वातावरणामध्ये पूर्ण कपडे घाला. बाळाचं कान, डोकं, हात, पाय व्यवस्थित झाकले जातील यासाठी हातमोजे, पायमोजे, कानटोपी वापरा. झोपताना पंखा किंवा थंड हवा मुलांच्या अंगावरती येणार नाही याची काळजी घ्या. या सगळ्या कारणांमुळे मुलांना नेहमी नेहमी सर्दी होऊ शकते. कफाचा खोकला होऊ शकतो. घसा कोरडा झाला तर कोरडा खोकलाही होतो. नाकात किंवा घशातून जंतू, बाह्यकण, धुलीकण जर गेले तर मुलांना सतत शिंकाही येतात.
नियमितपणे झोपण्यापूर्वी कोमट तिळाचं तेल किंवा कोमट तूप आणि मीठ व्यवस्थित मिसळून अभ्यंग करा. बाळाचा हात, पाय, छाती, कपाळ याला हे तेल व्यवस्थित जिरवा आणि कोरड्या कपड्याने पुसून घ्या. सकाळी आंघोळीच्या वेळी व्यवस्थित तेल निघेल याची काळजी घ्या. आंघोळीनंतर बाळाच्या छाती, पाय, टाळूवर नियमितपणे वेखंड पावडर लावा. यामुळे सर्दी कफाचे त्रास वाढत नाहीत किंवा नेहमी नेहमी होत नाहीत. नाक कोंदलं असेल, डोकेदुखी असेल, छातीत कफ साठला असेल तर जायफळ, वेखंड किंवा दोन्ही एकत्र उगाळून त्याचा लेप तयार करा. हा लेप बाळाच्या छाती, कपाळ, नाकावर लावा. ही औषधं प्रकृतीने उष्ण आहे, त्यामुळे कफ सुटण्यासाठी मदत करतात. नियमितपणे बालगुटीतून वेखंड, जायफळ, सुंठ, हळद, ज्येष्ठमध दिल्यानेही लहान मुलांना सर्दी कफाचे त्रास कमी होण्यासाठी मदत होते. संध्याकाळच्या वेळी घरात गौरी जाळून त्यावरती वेखंड, ओवा, तूप, गुगुळ याची धुरी करा. यामुळे घरातील जंतुसंसर्ग कमी होतो. सर्दी, कफ, खोकलाही कमी होण्यासाठी मदत होते. सर्दी कफासोबत जर खोकला खूप जास्त येत असेल तर तो कोरडा खोकला किंवा कफाचा खोकला आहे हे पाहून त्यावरती त्या पद्धतीची योग्य ते औषधं देणं गरजेचं असतं. बाळाचा कोरडा खोकला आणि ओला खोकला किंवा कफाचा खोकला यावरतीचेही काळजी आणि उपाय आपण व्हिडिओ पाहू शकता. नियमितपणे आहारात स्निग्ध पदार्थ द्या. तूप, लोणी, तेल, दूध द्या. त्यासोबतच vitamin C, vitamin B six, iron, कॅल्शियमही द्या. वारंवार कफाची प्रकृती असेल तर दुधात शतावरी, वेखंड, सुंठ, हळद घालून मग दूध द्या, म्हणजे कफ वाढत नाही. थंड वातावरणात खारट, तेलकट, आंबट पदार्थ पूर्णपणे देणं वर्ज्य करा. छातीत खूप कफ साठला तर मीठ आणि तिळाचं तेल कोमट करून त्याने छातीला मसाज करा. त्यानंतर गरम कपड्याने किंवा गरम ओव्याने छाती शेका, डोकं शेका, म्हणजे छातीतील घरघर, साठलेला कफ, कोंदलेला नाक, डोकेदुखी हे सगळे त्रास कमी होण्यासाठी नक्कीच मदत होते. यासोबतच लहान मुलांच्या पोटाचं आरोग्य उत्तम आहे का, पचनसंस्था व्यवस्थित आहे का, पोट व्यवस्थित साफ होत आहे का हे तपासणंही गरजेचं आहे. या गोष्टीमुळेही लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ शकते. मुलांना वारंवार असे संसर्गजन्य आजारही याचमुळे होऊ शकतात. लहान बाळाला ओव्याचा शेक, ओव्याची धुरी, पाण्याची वाफ, घरगुती विक्स, गरम शेक आणि सर्दी खोकल्यासाठी आणखीनही प्रभावी उपाय सुरक्षित पद्धतीने कसे करू शकतो याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण सखी या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या मान्सून केअर किंवा वरती दिलेल्या आय बटनमध्ये सर्दीमध्ये बाळाची काळजी या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओ सविस्तररित्या पाहू शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल आणि सर्दी कफ होऊ नये यासाठी बाळाची कशी काळजी घ्यावी याची आयडिया आपल्याला आली असेल. Sujan sangopan या चॅनलवर असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ आणि sujan sangopan या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर ते शेअर करा, लाईक करा, कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.